नमस्कार, bhajan भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज छान असं भारूड सादर करणार आहे, तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लय स्वस्त लय मस्त लुगड पाशाचं, लय स्वस्त लय मस्त लुगड पाशाचं, घेणारे दादा वारीला जायाचं, घेणारे दादा वारीला जायाचं. लय स्वस्त लय मस्त लुगड पाशाचं, लय स्वस्त लय मस्त लुगड पाशाचं, घेणारे दादा वारीला जायाचं, घेणारे दादा वारीला जायाचं. माझ्या लुगड्याचा रंग, अहो माझ्या लुगड्याचा रंग, पाहून पांडुरंग होतील दंग, पाहून पांडुरंग होतील दंग. लय स्वस्त लय मस्त लुगड पाशाचं, लय स्वस्त लय मस्त लुगड पाशाचं, घेणारे दादा वारीला जायाचं, घेणारे दादा वारीला जायाचं. माझ्या लुगड्याचा काठ, अहो माझ्या लुगड्याचा काठ, त्यावर लिहिले हरी पाठ, त्यावर लिहिले हरी पाठ. लय स्वस्त लय मस्त लुगड पाशाचं, लय स्वस्त लय मस्त लुगड पाशाचं, घेणारे दादा वारीला जायाचं, घेणारे दादा वारीला जायाचं. माझ्या लुगड्याचा गोंडा, अहो माझ्या लुगड्याचा गोंडा, त्याचा फिरवी त्रिलोकी झेंडा, त्याचा फिरवी त्रिलोकी झेंडा. लय स्वस्त लय मस्त लुगड पाशाचं, लय स्वस्त लय मस्त लुगड पाशाचं, घेणारे दादा वारीला जायाचं, घेणारे दादा वारीला जायाचं. एका जनार्दनी जाईन मी पंढरी, आहो एका जनार्दनी जाईन मी पंढरी, तो जगजेठी आहे माझा कैवारी, तो जगजेठी आहे माझा कैवारी. इथेच लाभेल मला मोक्ष, सारे. लय स्वस्त लय मस्त लुगड 500चं, लय स्वस्त लय मस्त लुगड 500चं, घेणारे दादा वारीला जायाचं, घेणारे दादा वारीला जायाचं. हो लय स्वस्त लय मस्त लुगड 500चं, घेणारे दादा वारीला जायाचं, घेणारे दादा वारीला जायाचं. हो घेणारे दादा वारीला जायाचं. धन्यवाद.